आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होणार आहे. सकाळी साडे अकरा वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानावर चर्चा होण्याची शक्यता, नुकसानग्रस्तांना सरकार काय मदत करतं याकडे लक्ष असेल. जयकुमार गोरे यांनी पदाचा वापर करून नेत्यांना त्रास दिल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय. नेत्यांच्या सांगण्यावरून पोलीस धमकावत असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय.
न फिरता फक्त आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये राहून तिथं तुम्ही जर कुडकुडीचं राजकारण करून फक्त काही नेत्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न तुम्ही करत असला तर शेवटी तो तुमचा विषय राहिला, पण आम्ही बोलतच राहणार. वर्दीत राहून तुम्ही वेगळ्या पद्धतीने वागत आहात, घरी जाऊन रात्रीच्या वेळेस महिलांना तुम्ही त्या ठिकाणी त्रास देत आहात, ते सुद्धा काही नेत्यांच्या घरी जाऊन तुम्ही महिलांना त्रास देता, हे जे काय झालंय नाही तर होतंय हे योग्य वाटत नाही.
रोहित पवार यांनी केलेल्या आरोपांना जयकुमार गोरे यांनी सुद्धा उत्तर दिलंय. रोहित पवारांचं घराणं मोठं असलं तरी त्यांची राजकीय उंची छोटी आहे असं म्हणत जयकुमार गोरे यांनी रोहित पवार यांच्यावर पलटवार केलाय.
त्यांच्यावर रोहित पवारांनी केलेले आहेत.
नाही, आजपर्यंत पवार कुटुंबानी आणि त्यांच्या आजोबापासून सगळ्यांनी ज्या पद्धतीची कुरघोडी करून पोलिसांचा वापर करून आजपर्यंत अनेक कुटुंब उद्ध्वस्त केली.
गंभीर गुन्ह्यातील आरोपी अनवर अली खान याला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश दिल्याचा आरोप अशोक चव्हाण यांनी केलाय. बीडमध्ये येऊन अजित पवारांनी चांगल्या कार्यकर्त्यांना पक्षामध्ये प्रवेश देण्याचे आदेश दिलेले होते. मात्र हे आदेश झुगारून आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अनवर खानला पक्षामध्ये प्रवेश दिल्याचं सुद्धा चव्हाण म्हणाले.
तर राष्ट्र कुठल्याच पक्षामध्ये गुन्हेगारांना आश्रय मिळू नये ही आमची प्रामाणिक भावना आहे, कारण की गुन्हेगारांना राजाश्रय प्राप्त होऊन ते लोकांवर हावी होऊ लागलेले आहेत. नांदेडचा राष्ट्रवादीचा कोण नेता मी त्याला ओळखत नाही, पण तुम्ही जे म्हणता ते खरं असेल आणि त्याच्यावर जर गुन्हे अशा स्वरूपाचे गुन्हे असतील तर कुविख्यात गुंड असेल तर मग अशा लोकांना ताबडतोब राष्ट्रवादी काँग्रेसने निष्कासित केलं पाहिजे. अजित पवारांनी या बाबतीत निर्णय घ्यावा आणि स्थानिक नेतृत्वाची कानउघाडणी केली पाहिजे.
बीडच्या परळीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मराठा समाज बांधवांशी चर्चा केली. परळीच्या शासकीय विश्रामगृहामध्ये त्यांच्या उपस्थितीमध्ये विकास कामांची आढावा बैठक सुरू होती आणि त्यावेळी मराठा बांधव शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी न्यायाच्या मागणीसाठी अजित पवारांच्या भेटीसाठी आले होते.